हॅलो फ्रेंड्स, आज मी जी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे बहुधा ती तुम्ही ऐकलेली असू शकते, परंतु या गोष्टीमधून मिळणारा जो मेसेज आहे तो प्रत्येक वेळी लाईफच्या प्रत्येक मोमेंटला कामी येतो. या गोष्टीमधून मिळणारा जो मेसेज आहे, जो हिडन मेसेज, तो खूप कमी लोकांना कळतो. हा असा मेसेज आहे की प्रत्येक 2-3 दिवसामध्ये तुम्हाला, मला, आपल्या सर्वांना एकदा तरी आठवलाच पाहिजे. म्हणूनच मला वाटलं की ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करायला हवी. ही गोष्ट तुम्ही सर्वांनीच ऐकलेली नसेल, म्हणूनच आज मी ही गोष्ट सांगत आहे. गोष्ट सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळत जातील. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. ही गोष्ट आहे एका माणसाची जो सर्व प्रकारच्या कुलुपाचे ताळे खोलू शकत होता. मग ते तिजोरीचे असो, जेलचे असो, घराचे कुलूप असो अथवा हाय सिक्युरिटी लॉक असो, तो खोलत असे. लोक हैराण होत होते की हा माणूस एवढं एकटा कसा करू शकतो. एक दिवस एक इव्हेंट ठेवला गेला, एक चॅलेंज ठेवलं गेलं की तो व्यक्ती एका चेंबरमध्ये लॉक होईल आणि ठरवून दिलेल्या वेळेच्या आत चेंबरमधून बाहेर पडेल आणि त्या चेंबरला स्विमिंग पूलमध्ये टाकल्या जाईल. जर तो लॉक खोलू शकला तर तो बाहेर येऊ शकतो, अन्यथा नाही खोलू शकला तर तो स्वतःची हार एक्सेप्ट करू शकतो. त्याच्या सिक्युरिटीसाठी आत एक एमर्जन्सी बटन ठेवलेलं असतं, ते प्रेस करून तो बाहेरही येऊ शकतो, स्वतःची हार स्वीकारू शकतो. त्या व्यक्तीने ते चॅलेंज एक्सेप्ट केलं होतं. त्याला खूप विश्वास होता की तो ते चॅलेंज जिंकेलच. खूप लोक स्वतःचे कॅमेरे सोबत घेऊन आले होते शूट करण्यासाठी. सर्व लोक जमा झाले. त्या व्यक्तीला त्या चेंबरमध्ये टाकण्यात आलं, हळूहळू पाण्यामध्ये उतरवलं गेलं आणि खेळ सुरू झाला. लोक पाहू लागले. सगळेच लोक खूप एक्सायटेड होते हे बघण्यासाठी की हा कसा बाहेर येतो, लॉक कसं तोडेल आणि बाहेर कसा येईल हे बघण्यासाठी लोक खूप उत्सुक होते. त्या व्यक्तीने स्वतःच्या खिशातून एक तार काढली आणि लॉक खोलू लागला. काही सेकंद पुढे धावत होते, परंतु हे सगळं त्या व्यक्तीसाठी खूप अवघड होतं, कारण एक एक सेकंद श्वास रोखून धरत ते लॉक खोलायचं होतं. लोक पाहत होते की हा दरवेळी काही सेकंदातच लॉक खोलत होता, यावेळी एवढा वेळ कसा लागत आहे. सेकंद जसे वाढू लागले त्या व्यक्तीचा दम घोटू लागला. आता त्याला खूप त्रास होत होता ते लॉक खोलण्यासाठी. त्याने सगळा जोर लावला, आपल्या सगळ्या ट्रिक्स वापरल्या, आपल्या डोक्याचा करता येईल तेवढा पूर्ण वापर त्याने केला, परंतु तो लॉक खोलूच शकत नव्हता. शेवटी तो इतका हतबल झाला की त्याला हार मानणंच योग्य वाटलं. त्याने एमर्जन्सी बटन दाबलं की मी हार मानत आहे, मी हे लॉक नाही खोलू शकत. आणि जेव्हा त्याने एमर्जन्सी बटन दाबलं तेव्हा ते चेंबर हळूहळू वर येऊ लागलं.
ती व्यक्ती हरली होती तर तिला खूप हरल्यासारखं वाटू लागलं, हताश झाली होती ती व्यक्ती. त्याला वर येताना लाज वाटत होती, त्यामुळे तो वर बघत नव्हता. तो जसा जसा चेंबर वर येत होतं तसा चेंबरच्या गेटला पकडून खाली बसण्याचा प्रयत्न करू लागला आणि तेवढ्यात त्याचा धक्का लागल्याने चेंबरचं दार खोलल्या गेलं आणि तेव्हा त्याच्या लक्षात आलं की गेट लॉकच नव्हतं. त्याने विचार केला की हे माझ्या डोक्यात आधी का आलं नाही की गेट बंदच असू शकत नाही, गेट उघडंही असू शकतं ना, हे माझ्या लक्षात का आलं नाही. जेव्हा तो एवढ्या ट्रिक्स यूज करत होता, लॉक खोलण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा त्याच्या मनात एकदाही असं का आलं नाही की हे गेट लॉकही असू शकत नाही किंवा लॉकही नसू शकतं. मित्रांनो, सोल्युशन जर खूप सोपं असेल आणि तुम्ही कितीही टॅलेंटेड असाल तरीही कधी कधी तुमचं टॅलेंट पण कामी येत नाही. जर तुम्हाला थोडं थांबून विचारच करता आला नाही किंवा शांतपणे विचारच केला नाही तर तुमच्या हुशारीचा देखील काहीच उपयोग नसतो. काही वेळा तर काही न करणं हेच सोल्युशन असतं. जसं की सध्या आपल्याकडे कोविड-19ची परिस्थिती आहे, तर आपल्याला घरातच थांबा असं सांगितलेलं आहे. घरी राहाल तर सुरक्षित राहाल, पण आपण जरा जास्तच हुशार आहोत ना, त्यामुळे आपण बाहेर जात आहोत, कोरोना वाढवत आहोत. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, हुशारी कशात आहे? काही करण्यात आहे की काही न करण्यात आहे? आयुष्यात कधी कधी काही न करण्यातही मोठी हुशारी असते मित्रांनो. आपण नेहमी ऐकत असतो, पुस्तकांमध्ये वाचत असतो, व्हिडिओमध्ये बघत असतो, बिझी रहा, बिझी रहा, बिझी लोकांची सगळीकडे व्हॅल्यू असते. हा तर ट्रेंडच झाला आहे सध्या. But sometime it is okay to do nothing. कधी कधी काही न करणं हेच योग्य असतं, कारण जेव्हा आपण काहीच करत नाही तेव्हा अशा युनिक आयडियाज आपल्याला सुचतात, आपल्या माइंडमध्ये येतात की ज्या बिझी असताना कधी सुचूच शकत नाही. हे खूप कमी लोकांना कळतं, या गोष्टी खूप कमी लोकांना समजू शकतात. ती व्यक्ती लॉक खोलण्यामध्ये, स्वतःला चांगलं प्रूव्ह करण्यामध्ये, इतरांना इम्प्रेस करण्यामध्ये इतकी बिझी झाली होती की त्याला एका क्षणालाही असं वाटलं नाही की गेटला लॉक नसू शकतं. अशाच प्रकारे आपण आपलं आयुष्य जगत आहोत मित्रांनो. म्हणूनच सोल्युशन मिळत नाहीये, कारण आपण थोडंसं थांबून विचार करत नाही, आपण शांतपणे शांत मनाने विचार करत नाही, आपण काहीच करायचं नाही या झोनमध्ये कधीच येत नाही. आपण प्रत्येक वेळी स्वतःला बिझी ठेवण्याच्या प्रयत्नात असतो. खरं तर हे आहे, कधी कधी जे लोक काहीच करत नाही ते लोक कमाल करत असतात. ही जी ओळ आहे ना, जे लोक काहीच करत नाही ते कमाल करतात, या ओळीमध्ये एक डीप मेसेज आहे, जर तुम्ही तो समजू शकलात तर. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा. Thanks friends, thanks for watching.